चला नमस्कार विद्यार्थ्यांना, नमस्कार. महत्वाची अपडेट आलेली आहे, खुशखबर आहे महत्वाची. लवकरच तुमची एसटी महामंडळ भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. एकूण टोटल जर रिक्त पद पाहिले असेल तर एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एवढे मोठ्या पदाची तुमची जाहिरात जी आहे येणार आहे. रिक्त पद खूप मोठ्या. जाहिरात कधी पण येणार आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते पद असतात, त्याची पात्रता दहावी पास आहे, ठीक आहे. मग बारावी पासून कुठले पद आहेत, I T आयवर कुठले पद आहेत, टायपिंगवर कुठले पद आहेत, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यासोबत अतिशय महत्वाचं म्हणजे आवश्यक जे काही कागदपत्र लागणार आहेत ते आवश्यक कागदपत्र कुठले आहेत, कुठल्या कागदपत्र जर असतील तरच तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यासोबत आपली एसटी महामंडळ भरतीची बॅच सुरू झालेली आहे अतिशय कमी किमतीमध्ये आणि तुमच्या फायद्यासाठी. एसटी महामंडळ भरती आतापर्यंत झालेले सगळे पेपरचं विश्लेषण, त्याच्यासोबत जो काही तुमचा सिलेबस असणार आहे तो सगळा सिलेबस त्या ठिकाणी कव्हर केला जाणार आहे. आता बघूया एसटी महामंडळ भरतीमध्ये जर पाहिलं असेल तर एकूण बघा एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एवढ्या रिक्त तुमच्या जागा आहेत. मोठी जाहिरात असणार आहे. पाच हजार दोनशे रुपये फीस होती, पण त्या ठिकाणी आता जे काय पहिले शंभर विद्यार्थी असणार आहेत त्यांना फक्त चौदाशे चौवेचाळीस रुपये फीसवर आपण एसटी महामंडळ भरतीची जाहिरात जी काय आहे ती सुरू केली. जाहिरात यायच्या अगोदर तुमचा सगळा अभ्यास झालेला असेल एसटी महामंडळाचा, त्यामुळे चौदाशे चौवेचाळीस रुपये फक्त फीस आहे सगळे विषय. आता याच्यामध्ये या चौदाशे चौवेचाळीस मध्ये तुम्हाला काय शिकवलं जाणार ते पण बघूया, तत्पूर्वी तुमची पात्रता बघूया. त्याच्यासोबत या ठिकाणी कोण कोण आहे, तुमचा सिलेबस काय आहे, सगळी माहिती आपण बघूया. ओके, एक सेकंद थांबा. हा चलो ठीक, बघा हा तुमचा सिलेबस, तुमचा मराठी हा जो विषय आहे त्या मराठी विषयाला तुम्हाला एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातील पन्नास गुणासाठी. त्याच्यासोबत इंग्रजी हा जो विषय, या इंग्रजीला सुद्धा पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी. तुमचा जनरल स्टडी ज्याला आपण जीके म्हणतो, ज्याला सामान्य ज्ञान म्हणतो, बघा जीके ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, हा जीके सामान्य ज्ञान तुमचा जो विषय आहे हा विषय पंचवीस प्रश्नाला असणार आहे. त्याच्यासोबत ज्याला मेंटल अबिलिटी टेस्ट किंवा गणित बुद्धिमत्ता म्हणतो, मॅथ रिझनिंग म्हणतो, असे तुम्हाला टोटल मिक्स क्वेश्चन एक पंचवीस असणार आहे. असे टोटल तुमचे शंभर क्वेश्चन आणि दोनशे मार्क तुम्हाला. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, ठीक आहे. मग तुमची एक्झाम ही कोण घेणार आहे हा महत्वाचा प्रश्न आहे. एक तर टीसीएस किंवा आयबीपीएस दोन्हीपैकी एक तुमची एक्झाम घेणार आहे. टीसीएस ने घेऊ द्या किंवा आयबीपीएस ने, पॅटर्न हाच आहे. प्रश्नाचा पॅटर्न कशा प्रकारे विचारतात हे आपल्याकडे सगळं आहे. किती प्रश्न, टोटल शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाला तुम्हाला विचारले जातात.
आपला नंबर इथं तुम्हाला दिसतोय का, nine five five two six two nine five six three. तुमचे काही प्रश्न असतील त्यासोबत ज्यांना बॅच घ्यायचे असेल त्यांनी व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याच्यासोबत आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे. आता जे काही पद आहेत कोणकोणत्या पदासाठी म्हणजे बघा एसटी महामंडळामध्ये चालक आणि वाहक हे जे पद आहे त्या चालक आणि वाहक पदाची मोठी भरती निघणार आहे. कारण की जागा ज्या रिक्त आहेत खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि आतापर्यंत जर पाहिलं असेल तर या चार वर्षामध्ये एसटी महामंडळ हे नफ्यामध्ये आहे. ठीक आहे, या चार वर्षामध्ये एसटी महामंडळ हे नफ्यामध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात जागा एसटी महामंडळाच्या निघणार आहे. त्याच्यामुळे चालक आणि वाहक हे जे पद आहे या पदासाठी मोठी भरती असणार. सिलेबस सेमच आहे, चालक आहे वाहक सेमच आहे. लिपिक टंकलक नावाचं पद आहे त्याला सुद्धा सेमच आहे. वय वर्षे त्या ठिकाणी अठरा पासून अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. किती? अठरा ते अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात सगळेजण. पात्रता दहावी पास आहे एसटी महामंडळवाले वाहक आणि चालकासाठी पात्रता फक्त तुमची जर दहावी पास असेल तरही तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, या एसटी महामंडळाचा वाहक आणि चालकसाठी फॉर्म भरू शकता. फक्त वेगळं काय लागतं, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन ठीक आहे असणं कंपल्सरी आहे आणि बॅच बिल्ला. ओके, बघूया. तर हे जे पद आहेत, कारण याच्यामध्ये तुमची क्लास टू पद, क्लास थ्री पद, क्लास फोर पद, सगळ्या पदाची या एसटी महामंडळामध्ये भरती होणार आहे. त्याच्यामध्ये बघा प्रभारक, आरेख, शिपाई, भंडारपाल, संगणक चालक, वीजतंत्री, इमारत गवंडी, निरीक्षक, नळ कारागीर, सहाय्यक सुरक्षा रक्षक हे जे पद आहेत हे पद तर असणार आहेत. बारावी पासवर I T वर सुद्धा तुमचे पद आहेत. आता वाहक चालक कनिष्ठ हे जे पद आहे त्याची जी पात्रता आहे तर ही पात्रता तुमची दहावी पास आहे, फक्त दहावी पास आहे. परंतु या दहावी पास व्यतिरिक्त तुम्हाला अजून त्यांनी पात्रता दिलेली आहे. तर काय दिलेली आहे, तर नंबर एक तुमचं बघा प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आरटीओ यांच्याकडे तुमच्याकडे एक अवजड वाहन, सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा काय परवाना पाहिजे, वैध परवाना पाहिजे. ओके, त्यासोबत पीएसव्ही बॅच ज्याला आपण बॅच बिल्ला म्हणतो, हा बॅच बिल्ला तुमच्याकडे असावा. आता काय होणार आहे, ही जाहिरात मोठी आहे, एकोणतीस हजाराची जाहिरात, त्या एकोणतीस नाही पण वीस हजाराची जागा काढल्या तरी जाहिरात मोठी. ज्यावेळेस जाहिरात मोठी असते त्यावेळेस ड्रायव्हर आणि चालकाचे वेगवेगळ्या जागा निघत असतात. परंतु जर जाहिरात छोटी असेल, चारशे जागा, दोनशे जागा, पाचशे जागा, तर यावेळेस काय होतं, तुमचं वाहक आणि चालक दोघांची सोबतच जाहिरात असते, पात्रता सारखीच असते. जर जाहिरात छोटी असेल तर चालकाची वेगळी पात्रता नसते आणि वाहकाची नसते, पण जाहिरात मोठी असेल चालकाची वेगळी पात्रता, वाहकाची वेगळी पात्रता. परंतु आता काही जाहिरातीमध्ये बॅच बिल्ला सोबत तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी केलेलं आहे. काही जाहिरातीमध्ये फक्त बॅच बिल्ला दिलाय, ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी नाही. कोणाला? वाहकासाठी. आणि चालकासाठी तर ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी आहे. त्यामुळे दोन्ही पण काढून ठेवा. बघा, त्यासोबत अनुभव जो आहे सर्व प्रकारची अवजड वाहने चालवण्याच्या, विशेषतः तुम्हाला डिझेलवरील अवजड वाहनं, ट्रक असेल, प्रवासी बस असेल, चालवण्याचा किमान एक तीन वर्षाचा विना अपघात झालेला तुमच्याकडे अनुभव असावा. ही महत्वाची पात्रता या तुमच्या वाहक आणि चालकसाठी आहे. आता जे कुठले लिपिकासाठी फॉर्म भरणार आहे, बघा लिपिक जे पद आहे याला टायपिंग लागते. या लिपिकासाठी जर विचार केला तुम्हाला टायपिंग मध्ये पाहिलं असेल तर तुमची मराठीची टायपिंग थर्टी पाहिजे. बघा मराठी थर्टी टायपिंग पाहिजे तुमची आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग पाहिजे. इंग्लिश किती? फोर्टी टायपिंग तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे सगळ्या. आता याच भरतीला लिपिक टंकलेखला ही पात्रता नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या कुठलीही महाराष्ट्रातील लिपिक टंकलेखक जाहिरात येऊ द्या, त्याला मराठी थर्टी पाहिजे, इंग्लिश फोर्टी पाहिजे. फक्त एमपीएससीची जी काय लिपिकची जाहिरात त्याला दोन्हीपैकी कुठलीही चालते, मराठी असेल टायपिंग किंवा इंग्रजी असेल, पण इथं दोन्ही कंपल्सरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. अठरा वर्षे ते अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येत आहे आणि जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर ते त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ठीक आहे. <coughs> हा, आणि सहाय्यक कनिष्ठ मध्ये बघा संबंधित जे काय I T I गिटीआय त्याच्यामध्ये सगळे आता कोणकोणत्या पदासाठी असतात तर हे सगळे तुमचे वेगवेगळे पद आहेत. हे तुमचे ज्यांचे टेक्निकल पद आहेत तर सगळ्या टेक्निकल पदासाठी ही जाहिरात मोठी जाहिरात असणार आहे. त्यामुळे जेवढे काय आता सगळ्यात महत्वाचं कागदपत्र कोणते लागतात तुम्हाला तर ते असणं गरजेचं आहे कागदपत्र तुमच्याकडे. ओके, तर बघा सगळ्यात महत्वाचं ही तुमची भरती दहावीच्या बेसवर आहे. जिथं दहावीच्या बेसवर आहे तिथं तुमच्याकडे दहावीचं सर्टिफिकेट असावं आणि ते पण पास झालेलं. त्याच्यासोबत जिथं बारावीची आवश्यकता आहे म्हणजे तुमचं बारावी झालंय, I T I केलेलं आहे, दहावी झालं, I T I केलं, <coughs> जिथं दहावी आहे तिथं दहावी, तिथं बारावीची आवश्यकता आहे, तुमचं बारावीचं प्रमाणपत्र आणि मार्कशीट तुमच्याकडे असावी, ओरिजिनल असावी. त्याच्यासोबत तुम्ही जर I T I केलं असेल तर I T आयच्या जागेवर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्या ट्रेड मधलं तुमचं प्रमाणपत्र I T I कुठल्या ट्रेंड मध्ये केलं असेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यासोबत तुम्ही जर आरटीओ परवाना <coughs> सोबत तुमच्याकडे बॅच बिल्ला असावा, म्हणजे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन त्याच्यासोबत बॅच बिल्ला असावा आणि अनुभव प्रमाणपत्र तीन वर्षापर्यंत तुम्हाला ड्रायव्हिंग केल्याचा अनुभव असावा. त्याच्यासोबत जर तुम्ही कास्ट वाईज जागा येणार आहेत, ओपनच्या जागा येणार आहेत, ओबीसी जागा येणार आहेत, ईडब्ल्यू एस जागा आहेत, एस सी बीच्या जागा आहेत, एन टीच्या जागा आहेत, विजेच्या जागा आहेत, एस सीच्या जागा आहेत, एस टीच्या जागा आहेत. मग तुम्हाला तुमच्या कास्ट मधून फॉर्म भरायचा तर काय पाहिजे, तुमच्या कास्टचं सर्टिफिकेट पाहिजे आणि ते बी वैध सर्टिफिकेट पाहिजे, जुनं सर्टिफिकेट चालणार नाही. ठीक आहे, जे कुठं आता बघा नॉन क्रिमिनल दिलंय तर नॉन क्रिमिनल कोण काढायचंय, ही नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. तर कोणासाठी आहे बघा, इथं नॉन क्रिमिनल जर पाहिलं असेल तर ओपन वाले सोडून, ठीक आहे, त्याच्यानंतर एस सी वाले सोडून, एस टी वाले सोडून, ठीक आहे, आणि ईडब्ल्यू एस वाले नॉन क्रिमिनल लागत नाही, ईडब्ल्यू एस सोडून. ह्या एवढ्या कास्ट सोडल्या तर बाकीच्या मग तुमची ओबीसी कास्ट आहे, तुमची एसईबीसी कास्ट आहे, तुमची एन टी कास्ट आहे, व्हीजेए कास्ट आहे, या सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे, ते काढावं लागतं तरच तुम्हाला कास्टमध्ये फॉर्म भरता येतो, अन्यथा भरता येत नाही. त्याच्यासोबत तुमचा रहिवासी म्हणजे ज्याला डोमोसाईल म्हणतो आपण, काय म्हणतो, डोमोसाईल, हे डोमोसाईल तुम्ही काढलेलं असावं, रहिवासी तहसीलचं रहिवासी ज्याला डोमोसाईल म्हणतात. आणि <clears throat> तुम्ही जर दिव्यांग मधून फॉर्म भरत असेल तर दिव्यांग सर्टिफिकेट, स्पोर्ट्सच्या जागा असतात खेळाडू राखीव तर खेळाडू फॉर्म भरत असेल खेळाडूचं, तुम्ही प्रकल्पग्रस्त मधून फॉर्म भरतायत, भूकंपग्रस्त मधून फॉर्म भरतायत तर तुमच्याकडे ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर महत्वाचे डॉक्युमेंट आहे, लक्षात ठेवा. आणि <clears throat> ज्यांना कोणाला एसटी महामंडळामध्ये बॅच जॉईन करायची, महत्वाची बॅच लक्षात ठेवा, तुमचा सगळा सिलेबस या बॅच मध्ये कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, फक्त चौदाशे चौरे चौवेचाळीस रुपयामध्ये ही बॅच आपण सुरू केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला सगळे विषय घेतले जाणार आहे. तुमची मराठी जी आहे, मराठी सगळी वेगळी टीम आहे आपली शिकवण्यासाठी, तुमचा मराठी सगळं कव्हर केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये ग्रामर सोबत तुमची व्होकॅब्युलरी, त्याच्यासोबत तुमचं इंग्रजी जे आहे या इंग्रजीमध्ये व्याकरण असेल, तुमची व्होकॅब्युलरी असेल, सगळी क्लिअर केली जाणार आहे. त्याच्यासोबत तुमचं सामान्य ज्ञान आहे, बघा सामान्य ज्ञान जे आहे या सामान्य ज्ञानचं सगळे तुमचा इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, पॉलिटी असेल, चालू घडामोडी असेल, सगळे कव्हर केलं जाणार आहे. आणि त्याच्यासोबत महत्वाचं तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता जे आहे, या गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही त्या ठिकाणी काय पूर्णपणे कव्हर केलं जाणार आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. त्याच्यामुळे ज्यांना बॅच जॉईन करायची असेल तर आपला नंबर दिलेला आहे, इथं पण नंबर लिहितो, या नंबरला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. कारण तुमची जाहिरात यायच्या अगोदर तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होणं गरजेचं आहे, तुमचा अभ्यास झाला पाहिजे. नाहीतर जेणेकरून भरपूर जण आहेत जे एमपीएससी तयारी करतायत, त्यांची पात्रता बसतात, त्यांच्याकडे आहे ते फॉर्म भरतायत. तुम्ही सुरुवात जर आता केली असेल, करणार आहात तर लवकर आपली बॅच घ्या, खूप महत्वाची बॅच आहे. ओके, चला थांबतोय मी. काही प्रश्न असतील व्हॉट्सअपला आपला हा <coughs> नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठी जाहिरात येणार आहे, खूप मोठी जाहिरात आहे, लक्षात ठेवा. पुन्हा याच्यानंतर एवढी मोठी तुम्हाला जाहिरात महाराष्ट्रामध्ये एसटी महामंडळामध्ये कधीच पाहायला भेटणार नाही. ठीक आहे, हा.
जिथं I T I ची गरज आहे तिथं तुमचं बारावी हा तुमचा पूर्ण सिलेबस आहे दिलेला आणि त्याच्यासोबत ही तुमची बॅच आहे. टोटल एकोणतीस हजार नऊशे एकसष्ट जागा आहेत. बॅचची ओरिजिनल फीस पाच हजार दोनशे आहे, तर फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी चौदाशे चौवेचाळीस फीस आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि ही बॅच आपली सर्वांपर्यंत शेअर करून द्या. ठीक आहे, थांब.